साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है. हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बाह्य मतदारसंघात मतदारांचा आकडा फुगवण्यासाठी एकाच मतदाराचं पाच ठिकाणी बोगस नोंद करण्यात आली. अशा तीन दिवसात तब्बल मालेगाव बाह्य विधानसभेत तब्बल नऊ हजार बोगस मतदारांची नोंद शासकीय यंत्रणेला हाताशी धरून करण्यात आल्याचा भांडाफोड शिवसेना ठाकरे गट व बारा बलुतेदार संघटनेच्या वतीनं करण्यात आला. निवडणूक आयोगानं दखल घ्यावी, अन्यथा ठाकरे गट रस्त्यावर उतरेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. मालेगाव विधानसभा बाह्य मतदारसंघात बोगस मतदारांची नोंदणी होत असल्याचा संशय शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना आला होता. त्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांची तपासणी करण्याची मोहीम हाती घेण्यात आली. त्यात एकाच मतदार यादीत एकाच व्यक्तीचं नाव व फोटो चार ते पाच ठिकाणी आढळून आले. प्रशासनानं आगामी विधानसभा निवडणुका पारदर्शक व्हाव्यात यासाठी वापरण्यात येणाऱ्या मतदार यादीत पारदर्शकता व सदोष ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी एक व्यक्ती एक मत या आधारावर होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी. परंतु असं असताना मतदार यादीत एकापेक्षा जास्त मतदार नोंद आढळून आली. आतापर्यंत आठ हजार मतदारांची दोन ते तीन, काहींची चार ठिकाणी नावं आढळून आली आहेत. बोगस मतदार आढळून आल्यासंदर्भात पदाधिकाऱ्यांनी नावाची पुराव्यासहित असलेली यादी प्रशासनाला सादर केली. तसंच मालेगाव मध्य व बाह्य विधानसभा, विधानसभा सटाणा, बागलान व नाशिक सिडको या मतदारांचा मालेगाव विधानसभा बाह्यमध्ये समावेश असल्याचं सांगण्यात आलंय. एकापेक्षा जादा मतदान असल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसंच सदरील व्यक्तींचं इतर ठिकाणी असलेलं मतदान रद्द करण्यात यावं अशी मागणीही करण्यात आली.
झालीच पाहिजे. बंडू काका तुम आगे बढ़ो, बंडू काका तुम आगे बढ़ो.
उपयोग करत मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतदानाचा धडाका नोंदण्याचा चालवलेला आहे. एक आगळं वेगळं षडयंत्र चाललेलं आहे. मला वाटतं तीन चार दिवस झालेत यादी दुसरी प्रकाशित होऊन. त्या यादीवर आम्ही सगळ्यांनी गांभीर्याने लक्ष घालत शोध मोहीम चालू केली. अवघ्या तीन दिवसामध्ये जवळपास नऊ हजार मतदान बोगस दोन दोन तीन तीन ठिकाणी नोंदल्याचं आम्ही निदर्शनात आणून दिलं. निस्तर निदर्शनात आणून न देता पेन ड्राईव्ह मध्ये पुरावा आणि ह्या पद्धतीने सगळे त्यांचे पुरावे आम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. असे जवळपास नऊ हजार मतदान या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी आणून दिलेले आहे. मला वाटतं ही अतिशय खेदजनक बाब आहे.
प्रत्येक मत प्रत्येक बुथाला एक एक बीएलओ असतो, बूथ लेव्हल अधिक ऑफिसर. त्या ऑफिसरांची बी जबाबदारी आहे की हे कशा पद्धतीने नोंदल्या गेलेत. हे अतिशय घातक आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने निवडणुकीला जायचं. आणि विशेष म्हणजे आणखीन एक दुसरी अडचणीची बाब अशी आहे की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती करू शक इच्छितो की वीस तारखेपर्यंत ऑब्जेक्शन घेण्याची कालावधी दिलेला आहे आणि तीस तारखेला शेवटची यादी जाहीर होणार आहे. मग जर तीस तारखेला शेवटची यादी जाहीर होणार आहे आणि वीस वीस तारखेलाच फक्त ऑब्जेक्शन घ्यायचंय, तर मग पुढच्या यादीवरची शोध मोहीम करून बोगस नोंदणा आणायचे कसे आणि ऑब्जेक्शन घ्यायचे कसे? मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंधित यंत्रणेला, निवडणूक विभागाला, कलेक्टर साहेबांना मी विनंती करतो की जी तीस तारखेला यादी जाहीर होईल तिच्या पुढे ऑब्जेक्शन घेण्यासाठी सात ते आठ दिवसाचा कालावधी दिला पाहिजे. म्हणजे जे काही बोगस नोंद मतदान नोंदलेलं आणि वाढलेलं असेल त्याच्यावरही आळा घालता येईल. हे मी नम्रपणाने आपल्या चॅनलच्या माध्यमातून निवडणूक यंत्रणेला या ठिकाणी सूचित करू इच्छितो आणि विनंती करतो.
कोणत्या मतदारसंघामध्ये किती मतदान हे डबल आणि बोगस मतदान?
मला वाटतं सगळ्या वार्डांमध्ये बोगस म्हणजे अशा पद्धतीने की एकाच व्यक्तीचं नाव आहे त्या राहतो त्या एरियात बी आहे. उदाहरणार्थ ध्यानामध्ये मतदान आहे, त्या ध्यानावाल्याचं नव्वद सात मध्ये मतदान आहे, नव्वद सात वाल्यांचं संगमेश्वर मध्ये मतदान आहे. म्हणजे तो त्या ठिकाणी बूथ करेल आणि निवडणुकीच्या प्रक्रिया एक विशिष्ट केमिकल येतं, ते केमिकल त्या शाईला लावलं की दोन मिनिटांमध्ये ती शाई गायब होते आणि तो त्या ठिकाणी. अशी जर मतदान यादी चेक करायला गेलं तर त्या मतदान यादीमध्ये बोगस मतदान दिसत नाही. पण उद्या मी माझ्या सोयगावला राहतो, माझंच मतदान मी पुन्हा संगमेश्वर मध्ये नोंदलेलं आहे, पुन्हा मी ध्यानामध्येही नोंदलेलं आहे, इकडे मतदान करायचं, त्या केमिकलचा यूज करायचा आणि पुन्हा त्या ठिकाणी जाऊन मतदान करायचं. अशा प्रकारची ठरवून एक शातीरपणाने बोगस मतदानाचा प्रकार चाललेला आहे धडाका.
प्रशासनाला पुरावे सादर करण्यात आले असून प्रशासनानं पारदर्शकपणे कामं करावीत. सादर केलेल्या पुराव्याची यादीची शहानिशा करून एकापेक्षा जास्त ठिकाणी असलेली नावं त्वरित रद्द करावीत. या कामी नाशिक जिल्ह्याचे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यास आदेश द्यावेत. जबाबदार असलेल्या बीएलओ विरुद्ध कारवाईचे आदेश व्हावेत, अन्यथा उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा आंदोलकांनी दिला. News bureau, Kasmade update, Malegaon.